खुश खबर, आता लाडकी बहीण योजनाचा जूनचा हप्ता वाटप सुरू, लवकरच लाभ घ्या. आता महिलांसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून एक गिफ्ट मिळणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. त्यांच्या जून महिन्याचा हप्ताही मिळण्याची तारीख सुद्धा जाहीर झालेली आहे. लवकरच खात्यात पंधराशे रुपये जमा होणार. कदाचित येत्या तीन दिवसात पैसे जमा होतील. लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे कदा कधीपर्यंत जमा होणार जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याआधी लाडक्या बहिणींनो, आत्तापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. लाडक्या बहिणी, आता बघा आपल्यासमोर एक नवीन अपडेट समोर आलेली आहे की लाडकी बहीण योजनाचा लाभार्थ्यांच्या बहिणीच्यासाठी एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. ती म्हणजे आता येत्या खात्यात जे काय त्यांच्या खात्यात या योजनाचा बारावा हप्ता कधीपर्यंत जमा होऊ शकतो यांची माहिती फार आतुरताने लाडक्या बहिणी वाट बघत आहे. लाडक्या बहिणी, आता बघा जून महिन्याचा हप्ता आहे अर्थात बारावा हप्ता पंधरा ते वीस जून दरम्यान जमा होणार की जुलै महिन्यात येते बारावा हप्ता महिलांच्या खात्यात येणार हे पाहणे विशेष महत्त्वाचं राहणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही गेल्या वर्षी सुरू झालेली आहे. महत्त्वाकांक्षी योजना असून या अंतर्गत पात्र ठरलेल्या महिलांच्या लाभार्थ्यांच्या खात्यात दर महिन्याला हे पंधराशे रुपये लाभ जमा केला जातोय. आता बघा आतापर्यंत या योजनेच्या पात्र महिलांच्या खात्यात हे एकूण अकरावा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. आता या योजनेचा अकरावा हप्ता म्हणजेच मे महिन्याचा हप्ता हे लाभ हे जून महिन्याच्या सुरुवातीला जमा होण्यात आलेला आहे आणि यामुळे याचा बारावा हप्ता म्हणजेच जून महिन्याचा हप्ता कधी कधीपर्यंत खात्यात येणार हे प्रश्न आता लाडक्या बहिणीच्या मनात उपस्थित राहिलेला आहे. आता बघा आतापर्यंत या योजनेच्या पात्र महिलांच्या खात्यात जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर व तसेच डिसेंबर दोन हजार चोवीस आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे दोन हजार पंचवीस या अकरा महिन्याचा लाभ आता जमा करण्यात आलेला आहे. आता महत्त्वाची बातमी म्हणजेच की अशी की आता या योजनेचा जून महिन्याचा लाभ म्हणजेच या योजनेचा बारावा हप्ता जून महिन्याचा शेवटची शेवटपर्यंत जमा होण्याची शक्यता आहे. आता मीडिया रिपोर्टवर विश्वास ठेवला तर पंधरा ते वीस जून दरम्यान या योजनेचा जून महिन्याचा बारावा हप्ता हे जमा होऊ शकतो. तात्कालीन या संदर्भात अजून सरकारकडून कोणतीही अधिकृत माहिती हाती आलेली नाही आहे. यामुळे खरं तर या दरम्यान या योजनेचे पैसे मिळणार का हे पाहणं उत्सुक राहणार आहे. खरं तर मे महिन्याचा आणि जून महिन्याचा हप्ता म्हणजेच अकरावा आणि बारावा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात सोबत जमा होणार अशी बातमी माध्यमातून समोर आली होती. मात्र जून महिन्याच्या सुरुवातीला सरकारकडून फक्त मे महिन्याचाच लाभ जमा करण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींनो, अजून काय बाराव्या हप्त्याची जी काय तारीख फिक्स झालेली नाही, पण मीडिया रिपोर्टच्या माध्यमातून हे पंधरा ते वीस जून दरम्यान हे लाडक्या बहिणीच्या बँक अकाउंटवर हे जून महिन्याचा हप्ता जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्या लाडक्या बहिणींनो, तुम्हाला अजून काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.